ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज नमस्कार आज साहित्यरत्न साहित्य, साहित्य सम्राट शाहीर पोजनी अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आपल्या सर्वांना माहिती आहे भारताच्या एकूण जडणघडणीमध्ये अनेक संतांचा सहभाग आहे अनेक विभूतींचा सहभाग आहे आणि त्यापैकी पूजेने अण्णाभाऊ साठेंचा सहभाग हा निश्चित असा अग्रेसर आहे देशामधील भेदभाव मिटवणे अस्पृश्यता मिटवणे अन्यायाविरुद्ध लढा देणे ही खरंच अण्णाभाऊंची मूळ शिकवण आहे आज विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंच्या या एकशे पा पाचव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करणे पुष्पहार चढवणे आणि त्याचबरोबर एक सेवा विषय म्हणून एक छोटा खारीचा वाटा म्हणून विश्व हिंदू परिषद आणि अन्नामृत फाउंडेशन इस्कॉन ह्या दोन्हीच्या वतीने अन्नछत्र इथं चालवलं दरवर्षी आम्ही चालवतो ह्या अन्नछत्राचं थोड्याच वेळात उद्घाटन आता होणार आहे सुमारे बारा वाजल्यापासून हे अन्नछत्र चालू होतं ते रात्रीपर्यंत उशिरापर्यंत अन्नछत्र चालू असतं अपेक्षा असते प्रासादिक स्वरूपात प्रसाद म्हणून सर्व लोकांनी ग्रहण करावं असं आम्ही अपेक्षा धरतो आणि त्याप्रमाणे एक चांगला प्रतिसाद मिळतो अण्णाभाऊ साठेंच्या चरित्राबद्दल आपल्याला सर्वांना माहिती आहे अण्णाभाऊ साठेंचा जन्म एकोणीसशे वीस साली झाला अवघ्या एकोणपन्नास वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं सांगली जिल्ह्यातील वाटेगावसारख्या एका खेड्यात त्यांचा जन्म झाला वडील मुंबईला कामाला होते आईने बालवयात हो संस्कार केले आणि या संस्काराचा अण्णाभाऊ वाढले दीड दिवस फक्त शाळा शिकले शाळेची एकही पायरी न चढणारा हे अण्णाभाऊ पुढे त्यांच्या आयुष्यातली त्यांनी जीवनातली शाळा शिकली आणि स्वतः शिक्षक झाले आणि स्वतःच विद्यार्थी झाले एकंदरीत त्यांनी एकलव्याचा वारसा पुढे त्यांनी चालवला त्यानंतर त्यांच्या मातृशींनी अण्णांना मुंबईला पाठवलं तो मुंबईचा प्रवास जर आपण जर वाचला तर फार खडतर प्रवास होता पायी मुंबईला गेले ते प्रवासात असंख्य अडचणी आल्या आपण मुंबईला पोहोचले नंतर त्यांनी मोरबागे सारख्या एका गिरणी कामगारामध्ये नोकरी पत्करली काम गिरणी कामगारांचे त्यांनी प्रश्न जवळून बघितले शोषण होतय मजुरांचं शोषण होतं त्यावर त्यांनी आवाज उठवला त्याचबरोबर त्यांचा संपर्क लाल बावट्यांचा एक कलापथकाशी संपर्क आला त्या कलापथकाच्या माध्यमातून त्यांनी मजुरांचे प्रश्न असतो कामगारांचे प्रश्न असतो हे मांडण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांनी ते मांडले यामुळे ते पुढे शायरी झाले हळूहळू त्यांना ते ह्या सर्व शब्दांशी ते खेळू लागले खर तर दीड दिवस शाळा शिकलेला एखादा विद्यार्थी एवढे शब्द आपण मांडू शकतो हे खरं विशेष होतं त्यानंतर आपल्याला सर्वांना माहिती आहे अण्णांनी जसे कामगारांचे प्रश्न मांडले समाजाचे प्रश्न मांडले स्वातंत्र्यलढ्या त्यांनी सहभाग घेतला त्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीत जर आपण जर बघितलं असतं तर अण्णांचं स्थान फार पुढं मोठं आहे संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये स्वतः अण्णाभाऊ साठे असोत त्याचबरोबर अमरशेखसारखे होतात सरकार सारख्या असोत या तिघांनी या त्रिकुटांनी अख्खा महाराष्ट्र म्हणजे बांध्यामधून चांद्यापासून बांध्यापर्यंत हा पिंजून काढला जागरण मोठ्या प्रमाणात केलं आणि त्याचा परिणाम हा सकारात्मक झाला त्याचबरोबर स्वातंत्र्याच्या नंतरसुद्धा अण्णांच्या लेखणीला एक धार नक्कीच आली होती अण्णा अण्णाभाऊंचं जर साहित्य आपण जर बघितलं हे फार त्याचा जर आपण अभ्यास केला हे कुठलं काल्पनिक नाही आहे हे वास्तवता आहे त्यामध्ये त्यांनी हा मनुष्य साधारणतः मनुष्य सामान्य मनुष्य शोषित मनुष्य हा डोळ्यासमोर त्यांनी धरला आणि त्यांनी त्यांचं लिखाण केलं आपण जर बघितलं तर चौतीस नाटकं चौतीस कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहेत फकीरा जर आपण सर्वांनी वाचले त्यांना राज्य सरकारचा पुरस्कारही मिळाला अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये जर आपण बघितलं त्यांनी तीन मूल्य जर ही नक्कीच होती एक देशाचं दे स्वातंत्र्य स्वाभिमानी पुरुष आणि स्त्रीचं शील या अण्णाभाऊंच्या सर्व साहित्यांचं मूल्य जर आपण जर बघितलं तर प्रामुख्याने तीन मूल्यांवर सर्व त्यांचं हे साहित्य आधारित होतं आज आपल्या सर्वांना उजन्य अण्णाभाऊ साठेंनी ज्या साहित्यातून आपल्याला शिकवून दिली आहे त्या साहित्याचं वाचन करणं आपल्याला आवश्यक आहे त्या साहित्याच्या प्रकाशात वाटचाल करणं आवश्यक आहे आणि माननीय अण्णाभाऊनी जे अपेक्षित जे धरलेलं आहे की हा समाज शोषणमुक्त व्हावा हा समाज हा समर्थता यावी आणि हा समाज एकरूप व्हावा या अण्णाभाऊ साठींचे प्रयत्न ह्यासाठी आपण काम केलं पाहिजे ह्यासाठी नुसतं काम नाही आपण त्यासाठी समाजामध्ये मिसळून अजूनही काय भेदाभेद असतील तर ते पूर्ण नाहीसे केले पाहिजेत आणि विश्व हिंदू परिषद मला माहिती आहे विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आम्ही समर्थचा विषय आम्ही करतो या समर्थाच्या विषयामध्ये मध्ये आम्ही सर्व या भारत भारत मातेची लेकरं आहोत आम्ही सर्व एक आहोत हा आम्ही नेहमी संदेश देत असतो आणि आजच्या दिवशी पर एकदा अन्नभाऊ साठेंना विनम्र आदरांजली अर्पण करतो आणि ह्या पुढील काळात ह्या आधी आणि ह्या पुढील काळात आम्ही समरसता म्हणून वागू आम्ही सर्व एक म्हणून वागू याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि हीच खरी आदरांजली पूजींना अन्नभाऊ साठेंना असेल धन्यवाद जय लहूजी आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे त्यानिमित्त सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना अभिवादन आणि हार्दिक शुभेच्छा पण सारसबाग या ठिकाणी गेले सहा वर्षापासून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन आणि अन्नछत्राचा कार्यक्रम आयोजित करत असतो यावर्षी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे या कार्यक्रमास यावर्षी आपल्या विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे प्रांतमंत्री मान्य किशोरजी चव्हाण हे उपस्थित आहेत विश्व हिंदू परिषदेमार्फत आत्ता ज्याप्रमाणे आपले प्रांतमंत्री बोलले त्याप्रमाणे समरसता या विभागामार्फत आपण पर्वती भागामा मध्ये अनेक उपक्रम राबवतो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो उपक्रम आहे तो म्हणजे आद्यक्रांती गुरु लहूजी वस्ता साळवे यांचे जयंती आपण गेले सात वर्ष साजरी करतो ती फक्त साजरी न करता आपण आद्य क्रांतिगुरू लहूजी वस्ता साळवे यांच्या नावाने पुरस्कार विश्व हिंदूकडून आपण देतो हा पुरस्कार आत्तापर्यंत चंदनजी कांबळे यांचे वडील ह प आदिनाथ महाराज कांबळे त्याचबरोबर तत्कालीन अण्णाभाऊ साठे महामंडळाचे अध्यक्ष आणि आत्ताचे आमदार अमितजी गोरखे त्याचबरोबर मला वाटतं इस्कॉनचे जे हे आहे धर्मगुरू संजयजी भोसले अशांनाही आपण तो पुरस्कार दिलेला आहे त्या देण्यामागचं कारण फक्त समाजातच न देता कारण आद्य गुरु लहूजी असता साळे यांचं काम हे फक्त कुठल्या एका विशिष्ट समाजासाठी नव्हतं तर संपूर्ण भारतासाठी होतं म्हणून आपण त्यांच्या नावाने हा पुरस्कार सगळ्या हिंदूंना हिंदू समाजातील प्रत्येक व्यक्तीला देण्याचं काम करत आहोत धन्यवाद